बऱ्याच वेळा माझ्या कांदा पिकामध्ये अनेक अडचणी यायच्या, जशा की कांद्याची पात पिवळी होणे, कांद्याची पात वाकडी होणे, जोमदार वाढ न होणे किंवा वाढ हळूहळू होणे, फुगवण न होणे किंवा कांद्याचा कंदाचा आकार छोटा असायचा. दररोज नवनव्या अडचणींमुळे मी गोंधळून जायचो. त्यानंतर मी शोध घेतला आणि मला मिळालं Ineraचं Humihit. हे लिक्विड फॉर्म बरोबरच ग्रॅन्युल्स फॉर्म मध्ये देखील उपलब्ध आहे. आणि याच्यामध्ये मला काय नवीन जाणवलं, यातील ऑक्झिन्समुळे कांद्याला मजबूत करणाऱ्या मुळ्यांची संख्या वाढवून निरोगी वाढ करते. यातील कॅल्शियममुळे कांदा टणक बनतो. काढणी करताना आणि साठवणुकीमध्ये आपला कांदा खराब होऊ देत नाही. यातील जे मॅग्नेशियम आहे ते पातीतलं हरितद्रव्य वाढवते. ताबडतोब जोमदार वाढ तर होतेच, शिवाय फुगवण देखील होते. माझी कांद्याची शेती झाली सुपरहिट जेव्हा वापरलं मी Ineraचं Humihit. हे तुम्हाला खरेदी करायचं असल्यास, अधिकची माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करायचा आहे.